नमस्कार मित्रांनो, मी आता चाललो आहे खालापूरला. सकाळी सकाळी सहा वाजता आम्ही घरातनं निघालेलो आहे. हे बघा, सकाळचा अंधार आणि थंडीचं वातावरण आहे मस्तपैकी. थंडीचा स्वाद घेत घेत आम्ही निघालो दोघं जण, मी आणि माझी मुलगी आहे स्नेहा पवार माझ्याबरोबर, कारण तिने पाठी व्हिडिओ पकडलेला आहे. आता ही हलकी सकाळ होत आलेली आहे, कारण आम्हाला खालापूरला लवकरात लवकर पोचून तिथून कोर्टात जायचं होतं. हे आम्ही आता पोचतोय खालापूर पोलीस स्टेशनला. खालापूरला पोचले, पोलिसांनी आम्हाला कोर्टात घेऊन गेले. कोर्टात एक साक्ष होती. तिकडून आम्ही परतीचा प्रवास घेतला आहे मुंबईला. मुंबईला परतीचा प्रवास घेण्यासाठी भूक लागलेली, दुपार झालेली. मी आणि माझी मुलगी स्नेहा आम्ही दोघंच जण होतो. तिथून आम्ही मिसळचा स्वाद घेण्यासाठी थांबलो हॉटेलला. मिसळचा स्वाद बघा, स्नेहा मिसळ खाते, मी पण मिसळ आणि भजी घेतली. हे बघा हायवेवर ढाब्यावर. आणि आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो. मुंबईकडे यायचं होतं, संध्याकाळ व्हायच्या आतमध्ये यायचं होतं. चला परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.